सर हवं तर मार्क कमी द्या, पण आता अजून नका दाबू. दिशाचे बाबा तिच्यावर खूप चिडलेले असतात. ते म्हणतात, दिशा बस झाली तुझी नाटक. दिवसभर टी व्ही पाहायचा, मोबाईल वापरायचा, मैत्रिणीबरोबर हिंडायला जायचं आणि अभ्यासाच्या नावाने नुसता घो. अभ्यासाचं नाव घेतच नाहीयेस तू. त्यामुळे सलग दोनदा बारावीच्या परीक्षेत नापास झाली. जर यावर्षी नापास झाली तर मी सरळ सरळ तुझं लग्न लावून देईल. मग काय करायचं ते तुझा नवरा आणि तुझे सासरचे पाहतील. दिशा म्हणते, नाही बाबा, मी खूप अभ्यास करते, परंतु मला कशी नापास होते तेच कळत नाहीये. दिशाचे बाबा म्हणतात, आता तू स्वतःहून अभ्यास नाही करायचा. मी तुझ्यासाठी एक टीचर पाहतो, ते तुला घरी येऊन ट्युशन देतील. आणि आता जर यावेळेस तू नापास झाली तर मी माझा शब्द खरा करून दाखवेल. तुझी आणि माझी भेट लग्नातच. असं म्हणून बाबा रागारागाने तिथून निघून जातात. दिशा टेबलवर ठेवलेले सगळे पुस्तक आणि वह्या फेकून देते आणि चिडून म्हणते, तुम्हाला किती वेळेस सांगितलंय मला नाही शिकायचंय, अभ्यास माझ्या डोक्यात शिरत नाही, मला हिरोईन बनायचंय, मुंबईला जायचंय, बॉलिवूड माझी वाट पाहत आहे, पण तुम्ही मला काय ती बारावीची परीक्षा पास करायला लावतायत. बारावीत काही करून मी पास होणार नाही, कारण मला काही कळतच नाहीये. मग कोणत्याही ट्युशन टीचर येऊ दे आणि तुम्ही माझं लग्न लावून देण्याचा प्रयत्न केला तर लग्नाच्या आदल्या दिवशी मी मुंबईला पळून जाईल. मग शोधत बसा. तुमची आणि माझी भेट आता मोठ्या पडद्यावरच. दुसऱ्या दिवशी सकाळी दिशाचे बाबा तिच्या रूममध्ये येतात आणि म्हणतात की मी ऑफिसला चाललोय, थोड्या वेळाने ट्युशनचे दीपक सर येतील, ते तुला सगळ्या विषयांचा अभ्यास शिकवतील, त्यांना कोणताही त्रास द्यायचा नाही. दिशा हो म्हणते. या ट्युशन टीचरचा त्रास दिला तर तो आपल्या बाबाला आपलं नाव सांगेल, त्यामुळे गुपचूप सगळं सहन करावं लागेल असा विचार दिशा करते. थोड्या वेळानंतर दरवाजाची बेल वाजते. दिशा दरवाजा उघडते तर दीपक तिच्यासमोर उभा असतो. दीपक विचारतो, तू दिशा आहेस का? मी दीपक, तुला ट्युशन द्यायला आलोय. दीपकला पाहून दिशाला मोठा धक्काच बसतो, कारण दिशाला वाटलेलं असतं की दीपक पन्नास साठ वर्षाचा म्हातारा शिक्षक असेल, परंतु दीपक मात्र पंचवीस वर्षांचा तरुण होता. दिसायला अतिशय हँडसम, त्याची पर्सनॅलिटी एखाद्या हिरोसारखीच होती. दिशा विचारते, तू दीपक आहेस का? दीपक म्हणतो, हो. मग तुला काय वाटलं? दिशा म्हणते, मला वाटलं जसे ट्युशन टीचर असतात पन्नास साठ वर्षाचा एखादा म्हातारा असेल, परंतु तू तर हिरोसारखाच दिसतोय. दीपक हसू लागतो आणि म्हणतो, टीचरला पहिल्या दिवशी इम्प्रेस कसं करायचं हे चांगलं माहिती आहे तुला, पण आता अभ्यासाकडे लक्ष देऊयात. तुझ्या बाबांनी सांगितलंय दोन वर्ष नापास झाली आहेस तू आणि यावर्षी काही करून तुला पास व्हायचंय. येऊ का आतमध्ये? दिशा म्हणते, हो ये ना. दीपक आतमध्ये येतो. दिशा दरवाजा लावून घेते. दिशा दीपकला म्हणते, दीपक, मी तुला तू म्हणून हाक मारू शकते ना? दीपक म्हणतो, तुला जी हाक मारायची ती मार, दीप्या म्हण हवं तर मग, पण अभ्यास कर. तुझे बाबा तुझ्यासाठी खूप टेन्शनमध्ये आहेत, यावर्षी तू पास व्हायलाच हवी. दिशा म्हणते, मला एक गोष्ट कळत नाहीये, तू ट्युशन का देतोय? तू तर बॉलिवूडमध्ये हिरो व्हायला हवं होतं. दीपक म्हणतो, सगळ्यांची तुझ्यासारखी स्वप्न नसतात. बाबांनी सांगितलंय तुला हिरोईन व्हायचं, परंतु मला मात्र कलेक्टर व्हायचंय, I A S बनायचंय. अभ्यासाबरोबर थोडे पैसे मिळतील म्हणून हे ट्युशनचं काम करतोय आणि माझं वेळापत्रक ठरलेलं असतं. तुला दोन तास ट्युशन दिल्यानंतर मला लायब्ररीत जायचंय, त्यामुळे आता वेळ वाया घालवायला नको. दिशा खूप इम्प्रेस होते. दीपक तिला ट्युशन देऊ लागतो. दीपकची शिकवण्याची पद्धती खूप भारी असते आणि कधी नव्हे तो दिशाला अवघड वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा सोप्या वाटू लागतात. ट्युशनचा वेळ संपतो. दीपक विचारतो, कळालं का काही? तर दिशा म्हणते, खूप काही कळालं. मला तर माहीतच नव्हतं अभ्यास असा सुद्धा शिकवता येतो आणि असं शिकता येतं. किती सोपं आहे सगळं. जर तुम्ही मला आधी भेटला असता तर मी दोन वेळेस नापास झालेच नसते. मी आता मस्तपैकी एकांकिका करत असते कॉलेजमध्ये. दीपक हसू लागतो आणि म्हणतो, बरं वाटलं की तुला समजलंय. आज तर पहिला दिवस आहे, हळूहळू अजून सुधारणा होईल. असं म्हणून दीपक तेथून निघून जातो. दिशा त्याच्यावर पूर्णपणे फिदा झालेली असते. यानंतर दीपक दिशाला शिकवायला रोज घरी येतो आणि दिशा त्याच्याकडून अभ्यास शिकते आणि त्याच्यामध्येच पूर्णपणे हरवून जाते. हळूहळू ती पूर्णपणे दीपकच्या प्रेमात पडते. एक दिवस दिशा आज दीपकला प्रपोज करायचं ठरवते. दीपक येण्याआधी ती घरात सुंदर सजावट करते, सगळीकडे हार्टशेपचे बलून लावते. ती एक सुंदर ड्रेस घालते, छानसा मेकअप करते. तेवढ्यात दीपक बेल वाजवतो. दिशा दरवाजा उघडते. दिशाला या रूपात पाहून त्याला आश्चर्य वाटतो. तो घरात येतो, तिकडे छान सजावट केलेली असते. दीपक विचारतो, आज तुझा बर्थडे आहे का? दिशा म्हणते, नाही, पण आज माझ्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. असं म्हणून ती चक्क गुडघ्यावर बसते आणि गुलाबाचं फूल पुढे करत, दीपक I love you, मी तुझ्यावर खूप प्रेम करते. हे ऐकून दीपकला मोठा धक्का बसतो. दीपक म्हणतो, दिशा मला हे अपेक्षितच होतं. मागील काही दिवसांपासून तुझ्या वागण्यातला बदल मला कळाला होता. तुझ्या वयातील मुलीसाठी हे नॉर्मल आहे. एखादा मुलगा दिसायला छान असला आणि इंटरेस्टिंग वाटला की तुम्ही इम्प्रेस होतात आणि लगेच मी तुझ्या प्रेमात पडले असं तुम्हाला वाटू लागतं. दिशा म्हणते, नाही दीपक, तसं काही नाहीये, मी खरंच तुझ्या प्रेमात पडले. मुलं तुझ्यासारखी असतात मला माहीतच नव्हतं. तू किती हुशार आहे, डेडिकेटेड आहेस, तुला कलेक्टर व्हायचंय, शिकवतं सुद्धा किती छान. मागील काही दिवसात तू मला छान शिकवलं. मी सहज बारावी पास होईल, त्यानंतर मी माझं शिक्षण पूर्ण करेल, आपण मस्त लग्न करूयात. दीपक म्हणतो, थांब दिशा, एवढा पुढचा विचार करू नको, आधी बारावीची परीक्षा तर दे आणि हे प्रेम वगैरे आता करण्याची वेळ नाहीये. दिशा म्हणते, का वेळ नाहीये? आणि प्रेम करण्याची कोणती वेळ असते का? ठरवून प्रेम नाही ना करता येत. तू मला आवडला, झालं माझं प्रेम. आणि तुला मी आवडत नाही का? मी सुंदर दिसत नाही का? दीपक म्हणतो, हो तू सुंदर दिसते आणि आज तर खूपच सुंदर दिसते, पण माझा फोकस मला हलू द्यायचा नाहीये. एकदा का मी परीक्षा पास झालो मग ठरवेल पुढे काय करायचं ते. दिशा म्हणते, नाही, तू आत्ताच्या आत्ता मला उत्तर द्यायचंय, तू माझ्यावर प्रेम करतोस की नाही? असं म्हणून ती चक्क दीपकला मिठी मारते. दीपक तिला दूर लोटण्याचा प्रयत्न करतो, पण दिशा त्याला सोडत नाही. दिशा त्याला म्हणते, तू आता मला I love you म्हण, मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. आ माझं तन मन धन मी तुला अर्पण करेल. दीपक दिशाला दूर लोटतो आणि म्हणतो, बस झालं दिशा, मला या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नाहीये. तुझ्यासारख्या उथळ मुलीशी तर मी कधीही लग्न करणार नाही. मला माझ्या लेवलची मुलगी हवी आहे जी I A S असेल. तू तर साधी बारावी पास होशील की नाही तेही मला माहीत नाही. उद्यापासून मी तुला ट्युशन द्यायला येणार नाही. असं म्हणून दीपक रागारागाने निघून जातो. दिशाला खूप वाईट वाटलेलं असतं. दीपकने तिचा इगो हर्ट केलेला असतो. दीपक काय बोलला हे दिशाच्या कानात घुमत असतं. तुझ्यासारख्या मुलीशी मी लग्न करू शकत नाही, तू बारावी पास होऊ शकत नाही. दिशा ठरवते की मला आता काही करून दाखवायचंय, जे दीपक म्हटला ते पूर्ण होऊ द्यायचं नाहीये, खरं होऊ द्यायचं नाहीये. आणि ती त्या क्षणापासून अभिनेत्री होण्याचं, बॉलिवूडमध्ये जाण्याचं स्वप्न विसरून अभ्यासाला सुरुवात करते. कोणत्याही ट्युशनशिवाय ती बारावीची परीक्षा फर्स्ट क्लासमध्ये पास होऊन दाखवते. तिच्या बाबांनाही तिच्यात हा फरक जाणवतो. त्यानंतर ती ग्रॅज्युएशन पूर्ण करते. ग्रॅज्युएशन पूर्ण करत असताना ती स्पर्धा परीक्षांची तयारी करते आणि शेवटच्या वर्षात पहिल्याच अटेम्प्टमध्ये I A S officer बनते. स्पर्धा परीक्षा पास करते. एवढ्या वर्षात दीपक आणि दिशाचा कोणताही कॉन्टॅक्ट नसतो, परंतु I A S officer बनल्यानंतर दिशा माहिती करून घेते की तो कोठे आहे. दीपक सुद्धा कलेक्टर असतो. दिशा त्याच्या ऑफिसमध्ये पोहोचते. मागील चार वर्षात दिशामध्ये खूप बदल झालेला असतो. दीपक तिला ओळखत नाही आणि तो दिशाला कलेक्टर बनल्याबद्दल शुभेच्छा देतो. तर चक्क दिशा गुडघ्यावर बसून त्याच्यासमोर गुलाबाचे फूल धरते आणि म्हणते, I love you. दीपकला मोठा धक्का बसतो आणि तो म्हणतो, निशा मॅडम हे काय करतायत तुम्ही? दिशा उभं राहते आणि म्हणते, दीपक मला ओळखलं नाही वाटतं. मी तीच दिशा आहे जिने चार वर्षांपूर्वी तुला असं प्रपोज केलं होतं आणि तू मला नकार दिला होता. तू कधीही माझ्या लेवलची होऊ शकत नाही असं म्हणून तू निघून गेला होता. आज मी तुझ्या लेवलची झालीये, आता तरी माझ्याशी लग्न करशील का? दीपकला सगळं आठवतं. तो म्हणतो, दिशा तू तर माझा विश्वासच बसत नाहीये, मी तुला ओळखलंच नाहीये, किती बदल झालाय तुझ्यात. दिशा म्हणते, फक्त तुझ्यामुळे. तू त्यावेळेस माझा इगो हर्ट केलास, माझे डोळे उघडले, मग मी अभ्यासाला सुरुवात केली, एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं आणि आज हे यश मिळवून दाखवलं. दीपकला खूप आनंद होतो. दीपक म्हणतो, खरंच तुला माझ्याशी लग्न करायचंय का? दिशा हो म्हणते. आता दीपक त्याच्या गुडघ्यावर बसून गुलाबाचे फूल देऊन दिशाला प्रपोज करतो. हे दोघे एकमेकांना घट्ट मिठी मारतात आणि त्यांचं लग्न थाटामाटात होतं. आवडली का आजची गोष्ट? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. सर हवं.